मी प्रगती पाटील तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये जागतिक आदिवासी दिवसाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आपल्याबरोबर आहेत आपल्या ढाणूचे आमदार श्री विनोद निकोले साहेब तर सर उद्या जो जागतिक आदिवासी दिवस आपल्या ढाणूमध्ये साजरा केला जाणार आहे त्याबद्दल माहिती द्या सर्वप्रथम तर मी आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील संबंध आदिवासी बांधवांना उद्याच्या नऊ ऑगस्ट जागतिक ण्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आ, मी आमदारपणे डहाणू डहाणू शहरामध्ये सागरनाका या ठिकाणी आम्ही आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचच्या बॅनरखाली या ठिकाणी हा आदिवासी अधिक जागतिक आदिवासी दिवस आम्ही या ठिकाणी साजरा करतो मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करत असतो गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने आदिवासी बांधव तसंच आपल्या या माध्यमाती माध्यमातून मी आदिवासी बांधवांना तर इतर सुद्धा जे डहाणू शहरामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये राहणारे जे बांधव आहेत त्यांना या कार्यक्रमामध्ये सामील होण्याचा मी एक त्यांनासुद्धा संदेश देतो की आपणसुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून या ठिकाणी मोठ्या संख्येने सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत आदिवासींचं जे वाद्य आहे जे नृत्य पारंपरिक नृत्य आहे त्याची त्यातच ही या नऊ ऑगस्टच्या आदिवासी दिन दिनानिमित्ताने ती झाली पाहिजे आणि त्याच्यातून आम्ही ती करण्याचा प्रयत्न करतो आहे गेल्या दोन वर्षामध्ये काही नृत्य थोडंसं का प्रमाण कमी होतं परंतु यावेळेस आम्ही जास्तीत जास्त पारंपरिक वाद्य आणि आपलं पारंपरिक नृत्याचं प्रदर्शन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करणार आहोत आज आम्हालासुद्धा एक अभिमान आहे की आदिवासी समाजाचा एक नऊ ऑगस्टच्या माध्यमातून एक सण आम्ही एक साजरा करतो असंच आपल्याला म्हणावं लागेल आणि आमचे सर्वच आदिवासी बांधव हे उद्याच्या दिवसाचं खूप आतुरतेने वाट बघत आहेत आणि डहाणू शहरामध्ये जवळजवळ जव्हार विक्रम ह्या भागामध्ये सुद्धा आपले जे आदिवासी बांधव आहेत त्यांना आम्ही विनंती केलेली आहे त्या तिकडचा कार्यक्रम तुम्ही आठवून तुम्ही डहाणूमध्ये यावं आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहावं सर्व आदिवासी कलाकार आहेत त्यांना बोलवलेला आहे डानगिल्यातून गुजरातमधील दान किल्ल्यातून सुद्धा कलाकार मागच्या वेळेस या ठिकाणी उपस्थित होते यावेळेससुद्धा त्यांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे सुद्धा ते उपस्थित राहणार आहेत आणि अशा या सर्व सुरुवात आपल्या इथे जो तारपा चौक आहे त्या तारपा चौकामध्ये जे काही आमचे पूर्वज आहेत त्यांना वंदन करून आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत साधारणतः दहापासून आपण त्या कार्यक्रमाला सुरुवात करू असं आमचे सर्वच इथे आमचे कार्यकर्ते आहेत सर्वांचं नियोजन झालेलं आहे या ठिकाणी चंद्रकांत बोरकणा आहेत आमच्या नावा चळवळीचे आमचे नेतृत्व रलांगडा आहेत सर्वच आमचे कार्यकर्ते आहेत आणि हे आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच हा पूर्ण देशभरामध्ये दे, ह्या बॅनरखाली हा कार्यक्रम आज उद्या साजरा करणार आहेत त्या अनुषंगानेच आम्ही या ठिकाणी हा जागतिक आदिवासी दिवस या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत आणि कार्यक्रमामध्ये स्वरूप काय म्हणजे काय काय कार्यक्रमामध्ये तुम्ही नवीन काय विद्यार्थी आहेत त्यांचे कार्यक्रम आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम पसरवलेले आहेत आम्ही तिथल्या आश्रमशाळेतील मुख्याध्यापकांना असायचं का आपल्या मुलांमधूनच जे आता नवीन जनरेशन आहे त्यांना त्याची त्यांनी ओळख झाली पाहिजे आपले वाद्य कोणते आहेत आपले नृत्य का आहे हे सर्व त्यांना ओळख झाली पाहिजे गावबाजुरीवर ते करतातच परंतु जेव्हा एका ठिकाणी हे सर्वजण येतात त्यावेळेस त्यांना सर्व वाद्यांची वगैरे ओळख होते त्याच्यातून नवीन जनरेशन आता या सर्व जातिकीकरणामध्ये आणि सर्व त्याच्यामध्ये ही आमची संस्कृती कुठेतरी लोप पावणार नाही ती लोप पावली नाही पाहिजे त्याची ओळख शिक्षणाच्या प्रवाहामध्ये हां शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आमचा आजिवाजी समाज आलेला आहे परंतु शिक्षणाच्या प्रवाहातून कोणत्याही पोस्टवर जरी केला तरीसुद्धा आपल्या संस्कृतीच्या ओळख असली पाहिजे त्याचे जतन त्यांनी केलं पाहिजे याच्यातूनच या कार्यक्रमाच्या माध्यमातून हाच आम्ही आदिवासी बांधवांना संदेश देऊ इच्छितो की आपली संस्कृती आपण जपलबंधन हा एक योगायोग आहे की <laughs> जागतिक आदिवासी दिन म्हणजे नऊ ऑगस्ट पण येतोय आणि त्याच दिवशी रक्षाबंधन पण येतो आणि त्याच्याबद्दल आम्हालाही उत्सुकता आहे की आमच्या बहिणी ज्या काही लग्न करून काही इतर राज्यात फारसं नाही सांगता येणार परंतु गुजरात आता आप आपला हा माझा आपला जो मतदारसंघ आहे हा गुजरातच्या बॉर्डरवर हो आहे तर काही बहिणी ह्या गुजरातमध्ये लग्न करून गेलेल्या आहेत काही इतर जिल्ह्यामध्ये गेल्या परंतु त्या सुद्धा रक्षाबंधन म्हणजे राखी बांधायला भावांना त्या येतीलच आणि त्यांना सुद्धा आम्ही सांगू इच्छितो की राखी राखी राखीबंधन रक्षाबंधन झाल्यानंतर तुम्ही या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असं त्यांना सुद्धा याच्यातून संदेश देऊ इच्छितो रक्षाबंधनच्या वतीने सगळ्या बहिणींच्या वतीने ही राखी पहिला सगळ्यात पहिला तुम्हाला म्हणजे वेळ पण आहे आणि दिवस दिवसाचं महत्व आहे म्हणून तुम्हाला रक्षाबंधनच्या रक्षा बंधन तुम्ही माझ्या बांधलेली आहे आजपासून मी तुमचा मराभाऊ आहे कधी हा कवी काय असं कड असेल भाऊ म्हणजे एक ऍक्सिडेंट मध्ये माझा दादा, दादा वारला आणि तेव्हापासून फक्त देवाला राखी बांधायची मी किंवा माझ्या दादाच्या फोटोला बांधली आहे त्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला राखी खूपच छान असा संद, सरांनी संदेश दिलेला आहे तर सगळ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सागर नाक्यामध्ये येऊन ज्या आदिवासी दिवसाचा तो तिकडे केला जाणारा सण सणच म्हणायला हरकत नाही साजरा केला जातो तो आवर्जून येऊन इथे मोबाईल वर तर प्रत्येक जण पाहणारच आहे पण स्वतः हजर इकडे हजर राहून पाहिला तर त्याचा तुम्हाला जास्त आनंद घेता येणार आहे धन्यवाद व्हिडिओ आवडला तर एक लाईक च बटन नक्की दबा नवीन असेल तर चॅनल ला करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा धन्यवाद